नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण खूप महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स बघणार आहोत, ज्या की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणार आहेत. त्यामुळे तुमच्या वेळेची बचत तर होईलच, परंतु पैशाची बचत कशी करायची हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे लसूणसाठी. आता बऱ्याचदा काय होतं की आपण लसूण किंवा शेंगदाणे असं काही कुटायला घेतलं की त्यावेळेस काय होतं की ते कुटताना त्यामधलं जे मटेरियल असतं ते बाहेर उडतात. परंतु काय कर या ठिकाणी आपण ते बाहेर जाऊ नये किंवा आपला जो लसूण इकडे तिकडे उडू नये यासाठी एक ट्रिक वापरून हा लसूण कुटणार आहोत. तर तुम्हाला ही ट्रिक्स नक्की माहीत नसेल, बघू शकता. तर या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे मीठ. अगदी चिमूटभर मीठ या ठिकाणी मी घेतलेलं आहे. एक चमचा मीठ आपल्याला लागणार आहे. आणि हो, भाजीमध्ये मीठ टाकताना तुम्ही या ठिकाणी मिठाचा अंदाज नक्की बघून टाका, कारण आपण लसूण कुटताना या ठिकाणी मिठाचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा लसूण कुटून घ्यायचा आहे. आता बघू शकता जो लसूण आपला इकडे तिकडे उडत होता तो बिलकुल उडत नाही आहे. किंवा शेंगदाणे जरी तुम्ही कुटत असाल तर अशा पद्धतीची ट्रिक वापरून तुम्ही तुमचे जे अवघड काम आहे ते सोपे करू शकतात. I hope की तुम्हाला ही ट्रिक्स आवडली असेल. आणि हो, तुम्ही जे हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे इस्त्रीसाठी. आता आपण बऱ्याचदा इस्त्री करायला गेलो की काही वेळेस काय होतं की इस्त्री खूप गरम झाल्यामुळे आपले जे कपडे आहे ते इस्त्रीला चिटकतात आणि ते काढायला गेलं की तो जो कपड्यांचा कलर असतो तो इस्त्रीला लागतो आणि त्यामुळे जी इस्त्रीचा जो कलर आहे तो निघत नाही. आपण याला धुवू देखील शकत नाहीत, कारण ती इलेक्ट्रिकल वस्तू आहे. परंतु याला अगदी सोप्या पद्धतीने कसं क्लीन करायचं हे आज आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी इस्त्री गरम करून घ्यायची आहे. मी या ठिकाणी इस्त्री जी आहे ती या ठिकाणी गरम केलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कुठली पण बेकार पडलेली जी घरामध्ये टॅबलेट असते जिचा की आपण वापर करत नाहीत अशी टॅबलेट घ्यायची आहे. आणि त्या टॅबलेटच्याच मदतीने आपल्याला ह्या इस्त्रीचा खालचा जो सरफेस असतो तो आपल्याला या ठिकाणी त्यावरती टॅबलेट घासून घ्यायची आहे. आता जे पण कुठला कपडे वगैरे काही कलर वगैरे तुमच्या इस्त्रीला जर चिटकलेला असेल तर या टॅबलेटच्या मदतीने अगदी आरामात निघून येऊ शकतो आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोरच आहे, बघू शकता. फक्त इस्त्री गरम कर असलेली पाहिजे. आणि एक काळजी घ्यायची आहे, इस्त्री गरम असताना आपल्याला ही टॅबलेट यावरती घासताना आपला हात त्या इस्त्रीला लागणार नाही किंवा चटका लागणार नाही याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक कुठलाही कपडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्या ओल्या कपड्याने आपल्याला ही इस्त्री अशा पद्धतीने पुसून घ्यायची आहे. आणि रिझल्ट अगदी बघू शकतात. सुरुवातीला ही इस्त्री खूप खराब झालेली होती, जिच्यावरती जे कलरचे डाग चिटकलेले होते, परंतु आपण अगदी सोप्या पद्धतीने हिला क्लीन केलेलं आहे. तुम्हाला देखील तुमच्या घरात इस्त्रीला असेच डा कपड्यांचे जे कलर्स वगैरे चिटकले असतील तर नक्कीच ही ट्रिक ट्राय करून बघा. त्यानंतरची आपली महत्त्वाची जी ट्रिप्स टिप्स जी होणार आहे ती म्हणजे असं लाटणं आणि पोळपाटसाठी होणार आहे. बघू शकतात आपण बऱ्याचदा पोळ्या करून झालं की हे जे लाटणं आणि पोळपाट आहे ते अशा पद्धतीने पाण्याने धुवून ठेवून देतो, परंतु काय होतं की हे लाकडाचं असल्यामुळे त्यामध्ये पाणी जातात आणि जे लाटणं आणि पोळपाट जे आहे ते खराब होतात किंवा त्यावरती बुरशी वगैरे लागते. परंतु असं होऊ नये, हे लाटणं आणि पोळपाट आपलं जास्त दिवस कसं चालेल, तर या ठिकाणी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. ज्यावेळेस तुम्ही कधी हे लाटणं आणि पोळपाट धुवून ठेवतात त्याआधी तुम्हाला ही ट्रिक्स करायची आहे. त्यावरती आपल्याला बघू शकतात या ठिकाणी मी गोडतेल थोडंसं लावून घेतलेलं आहे आणि दोघं दोघांनाही आपल्याला गोडतेल लावून झाल्यानंतर ओल्या कपड्याने या ठिकाणी थोडंसं पुसून घ्यायचं आहे, बघू शकतात. आणि त्यानंतर हे असंच ठेवून द्यायचं आहे. नेक्स्ट टाईमला ज्यावेळेस तुम्ही चपाती करायला घेशाल त्यावेळेस ती चिटकणार देखील नाही आणि आपला जो पोळपाट लाटणं जो असेल तो अगदी स्वच्छ देखील राहील. नक्की ट्राय करून बघा. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची आपली खूप महत्त्वाची जी टिप्स होणार आहे ती म्हणजे अशा मिक्सरच्या भांड्यांसाठी. आता बऱ्याचदा काय होतं की आपण मिक्सरचं भांडं धुतल्यानंतर ते असंच पालथं ठेवून देतो, त्यामुळे काय होतं की त्यामध्ये जे पाणी असतं या असं जे पाते असतात मिक्सरचे त्यामध्ये पाणी साचून ते मिक्सर गंजतात आणि जे पाते आहे ते लवकर खराब होतात. असं होऊ नये, आपलं मिस मिक्सर जे आहे जास्त दिवस कसं चालेल, तर या ठिकाणी आपण त्याची ती तितकी काळजी देखील घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण बघू शकता ज्यावेळेस तुम्ही मिक्सर कधी धुवत असाल त्यावेळेस त्याला असंच ठेवून द्यायचं नाही. आता बघू शकतात आपण चपात्या रोजच बनवतो, चपात्या झाल्या की हा जो गरम जो तवा असतो तो आपण असाच ठेवून देतो, परंतु याचा आपण उपयोग करायचा आहे तो असाच ठेवून द्यायचा नाही आहे. बघू शकतात या ठिकाणी चपात्या झाल्यानंतर जो तवा गरम होता तो या ठिकाणी त्यावरती आपल्याला हे जे मिक्सरचं भांडं आहे ते अशा पद्धतीने पालथं ठेवायचं आहे. तर यामुळे काय होणार आहे, तवा जो गरम असतो त्यामुळे जे मिक्सरची आतमधली जी साईड असते ती पूर्ण गरम होते आणि जी जे पण पाणी असतं, जे पण मॉइश्चरायझर त्यामध्ये असतं ते पूर्णपणे नष्ट होतात आणि त्यामुळे जे पात्यांमध्ये जे पाणी साचलेलं असतं ते पूर्ण नष्ट होऊन त्यामध्ये गंज लागत नाहीत आणि आपले पाते जे आहे मिक्सरचे ते जास्त दिवस चालतात. नक्की ट्राय.